त्यात यवतमाळ जिल्ह्यातल्या नेर शहरामध्ये एक तरुण आहे, त्या पंचक्रोशीत जांभा म्हणून ओळखतात. एकतर हा बिचारा, त्याचं काय घरदार आहे की नाही, त्याच्या मागे कुटुंब आहे की नाही याबद्दल कुणाला माहिती नाही. पण हा घरदार नसल्यामुळे कधी मंदिरात झोपतो, कधी कुठल्या तरी सार्वजनिक आरोग्य जे केंद्र आहे त्या केंद्राच्या ओसरीत झोपतो. म्हणजे याचा असा ठावठिकाणा नाही. असा हा तरुण निवडणुकीला उभा राहतो, नेर शहरातून निवडणूक जिंकून येतो, एकही रुपया खर्च न करता. मी आता जी गोष्ट तुम्हाला सांगतोय ना मित्र, ती 80च्या दशकातली आहे. 1984-85 साल होतं ते. माझं वय अवघं 10-11 वर्षाचं आणि त्यात मी माझ्या वडिलांसोबत शिवसेनेच्या उमेदवाराचा जो काही प्रचार सुरू होता, महानगरपालिका निवडणुका होत्या आणि त्या प्रचारासाठी ज्या काही गोष्टी कराव्या लागायच्या शिवसैनिकांना, त्यात अगदी A3 साईजची जी पोस्टर असायची, कागदी पोस्टर, ती खळ बनवून, म्हणजे गव्हाच्या पिठाची खळ बनवून ब्रशने त्याच्या मागे ती लावून भिंतींवर चिटकवण्यापासून भिंती रंगवणं, सफेद चुन्यानं आधी भिंती रंगवल्या जायच्या आणि त्याच्यावर मग निळ आणि गेरू या दोन रंगांनी एखादा पेंटर किंवा सुवाच्य अक्षर असलेला जो कोणी शिवसैनिक असायचा तो मग त्या उमेदवाराचं नाव, शिवसेनेचे तरुण तडफदार कार्यतत्पर उमेदवार सोयांसो यांनाच प्रचंड बहुमतानं विजय करा, आणि निशाणी जी असायची, मला वाटतं त्यावेळेला निशाणी हे धनुष्यबाण जे आता मिळालं आहे शिवसेनेला ते नव्हतं. तर मला नीटसं आठवत नाही, 1984-85ला ज्या निवडणुका झाल्या त्यात काही मंडळींना मला वाटतं उगवता सूर्य ही निशाणी मिळाली होती, काहींना रेल्वे इंजिनही मिळाली होती. अशा वेगवेगळ्या निशाणींवर लढवलेली ती निवडणूक आणि ती जिंकली शिवसेनेनं. आणि त्यानंतर शिवसेनेचा जो काही राजकीय उत्कर्ष झाला तो आपण पाहिलेला आहे. पक्ष जेव्हा असा उत्कर्षाप्रत येतो, म्हणजे अगदी सुस्थितीत येतो, सत्तेत येतो आणि बऱ्यापैकी मग रिव्हेन्यू जनरेट होतो, पक्षाची तिजोरी भरली जाते. आणि जेव्हा पक्ष सदन होतो, गब्बर होतो, त्यानंतर मग हळूहळू त्या पक्षाची जी चाल असते, जे चलन असतं, जे वलन असतं, हे सगळं सगळं बदललं जातं. आता ज्या पक्षासाठी मी अगदी लहानपणापासून काम करत आलो आहे, माझे वडील एक शिवसैनिक म्हणून काम करत होते, त्या पक्षात मला आलेला एक बालवयातला अनुभव मी तुम्हाला सांगितला. त्यानंतर मी कित्येक वेळा, कित्येक निवडणुका ह्या शिवसेनेसाठी काम करणारा शिवसैनिक म्हणून घालवलेले आहेत. त्यानंतर आत्ताच्या ज्या मॉडर्न युगातल्या या निवडणुका बघतोय, सोशल मीडियाच्या युगातल्या निवडणुका, या निवडणुका प्रचार करण्याची आत्ताची पद्धत आणि त्यावेळची पद्धत यातली जी काही तफावत आहे, जे काही ट्रान्सफॉर्मेशन झालं आहे, ते सगळं बघितल्यानंतर खरोखर अगदी अवाक व्हायला होतं. ढोर मेहनत ज्याला म्हणतात ना, जे प्रचंड मेहनत करून विजय मिळवला, विजय साकारला असं जे म्हटलं जायचं पूर्वी, ते त्यावेळेला व्हायचं खऱ्या अर्थानं. अगदी रात्रीचे रात्रीचे म्हणण्यापेक्षा पहाटेचे 3, 3:30, 4 वाजेपर्यंत कार्यकर्ते गल्लोगल्ली फिरून पोस्टर्स डकवणं असो, भिंती रंगवणं असो, झेंडे लावणं असो, बॅनर बांधणं असो 2 लाईटच्या पोल्समध्ये, हे सगळं करत असायचे. त्यानंतर दिवसा उजेडी जो प्रचार असायचा, उमेदवार सकाळी घराबाहेर पडायचा आणि मग दारोदारी जाऊन केला जाणारा प्रचार असायचा. या सगळ्या प्रचाराच्या पार्श्वभूमीवर आत्ताचा डिजिटली प्रचार हा उजवा ठरत असला तरी तो अगदी सोपा झालेला आहे. म्हणजे तुमच्या कीबोर्डवरच्या एका कीला तुम्ही प्रेस केल्यानंतर, एंटर मारल्यानंतर ज्या पद्धतीनं तुम्ही लाखो लोकांपर्यंत पोचता, ते पोचणं पूर्वी किती अवघड होतं. आणि हेच जे काही मी जे ट्रान्सफॉर्मेशन जे बोलतोय, त्यामुळं पक्षाचा चेहरा मोहरा बदलला आहे, त्याचबरोबर कार्यकर्त्यांची मानसिकता बदलली आहे. आज कार्यकर्ता कुठल्याही विचारधारेला मानणारा कार्यकर्ता हा त्या विचारधारेबद्दल असलेलं आकर्षण किंवा त्या विचारधारेप्रती असलेली बांधिलकी यामुळे त्या पक्षाकडे आकर्षित होतोय असं जर कोणी सांगत असेल तर त्यावर मी फक्त 50% विश्वास ठेवतो. 50% विश्वास ठेवत का नाही, तर आजचे सगळे कार्यकर्ते हे व्यावसायिक झालेले आहेत, प्रोफेशनल पार्टी वर्कर झालेले आहेत. प्रत्येकाला त्या त्या पक्षात आपलं काय भलं होणार आहे हे दिसतंय आणि त्यानुसार तो तिकडे धावतोय. हा झाला कार्यकर्त्यांचा जो काही एक ट्रेंड आहे राजकीय पक्ष जॉईन करण्याचा किंवा राजकारणात येण्याचा. राजकारण हे आता एक सोप्या पद्धतीचं व्यावसायिक कुरण झालं की इथं गेल्यानंतर, नगरसेवक झाल्यानंतर मला कसं गाईसारखं, गाईच्या वासरासारखं चरता येईल, मग त्यानंतर आमदार झाल्यानंतर कसं गेंड्यासारखं मला सगळं आपल्या कवेत घेता येईल, हत्तीसारखं सोंड मारून सगळं उद्ध्वस्त करता येईल. ह्या सगळ्या कल्पना आहेत ना, या त्या छोट्या छोट्या कार्यकर्त्यांच्या मनात कुठेतरी सुप्तपणे दडलेल्या असतात. त्यामागे त्यांची जी काही जडणघडण होत असते, त्यांच्यावर जे काही प्रभाव पडत असतात ते त्यांच्या सिनियर्सचे असतात. आता बघा ना, एक साधा गटप्रमुख, शाखाप्रमुख पायात पॅरागॉनचे स्लीपर घालून माझ्यासमोर, मी अनुभवलेलं एक उदाहरण सांगतोय, ज्याच्या पायात पॅरागॉनची स्लीपर असायची, जो खटारा झालेल्या RX 100 हा मॉडेल असलेल्या यामावरून कसाबसा यायचा आणि त्याची गाडी आली की कळायचं की हा आलाय. मी नाव मुद्दाम घेत नाही, पण त्याला कळेल मी कोणाबद्दल बोलतोय आणि गोरेगावातल्या अनेकांना कळेल की मी नेमकं कोणाबद्दल बोलतोय. त्या गाडीचा जो आवाज यायचा, ते इंजिन असं बकवास झालं होतं, त्यामुळे कळायचं कोण आलंय. हाच माणूस नंतर नगरसेवक बनल्यानंतर म्हणा किंवा त्याला इतर जी पदं पक्षाच्या कृपेनं मिळत गेली आणि त्यानंतर जो गब्बर झाला तो आज फॉर्च्युनरमधून फिरतोय. आज त्याचे मुंबई उपनगरात 4-5 म्हणजे जे ज्ञात आहेत इतके फ्लॅट्स आहेत, शॉप्स आहेत भाड्यानं दिलेले. त्या भाड्यातून त्याच्या पुढच्या 4 पिढ्या सहज बसून खातील इतकी माया जमवलेली. आणि हे सगळं जेव्हा एक सामान्य कार्यकर्ता बघत असतो, हे ट्रान्सफॉर्मेशन बघत असतो, रंकाचा राव झाला हे प्रत्येकाला वाटत असतं की मलाही रंकाचं राव व्हायचं आहे. आणि त्यातून आजचं जे राजकारण आपल्याला दिसतंय ना, ते असं बहरत फुलत फळत गेलेलं आहे. आणि त्यासाठी आपण कुणाला असं दोषी धरू शकत नाही, कारण हे तो दुनिया की रीत आहे असं म्हणावं लागतं. आपल्यासमोर जर कोणीतरी भरल्या ताटात बिर्याणी, तंदुरी, चिकन टिक्का असे विविध पदार्थ घेऊन ताव मारत असेल आणि तुम्हाला कोणीतरी एक वडापाव साधा हातात आणून दिला, तर तुम्हाला जो विषाद तुमच्या मनात दाटतो त्यावेळेला जे वाईट वाटतं ना, ते वाईट वाटू नये यासाठी तो कार्यकर्ता ज्या पद्धतीनं प्रयत्न करतोय त्यालाही एक दिवशी चिकन टिक्का, चिकन बिर्याणी खायची असते, म्हणून तो आता स्मार्टली वागायला लागलाय. सोशल मीडियाचं जग आहे, डिजिटल युग आहे, त्यामुळे तो स्मार्टली वागतोय. प्रयत्न तेच आहेत, सगळ्यांना ध्येय जे गाठायचं आहे ते ध्येय जे काय आहे ते क्लिअर आहे. आणि असं असताना एका बाजूला जे राजकीय पक्ष आहेत त्या पक्षांची अवस्था काय झालेली आहे, या सगळ्या पक्षांना निवडणुकांपूर्वी सर्वे घ्यावे लागतात. सर्वे घेतल्यानंतर त्यांना अंदाज येतो की आपली ताकद कुठे आहे, आपण कुठे कमी पडतोय, कुठे फटका बसू शकतो. आता मुंबई महानगरपालिकेचा विचार केला तर अनेक बड्या पक्षांनी, म्हणजे जवळपास सगळ्याच निवडणूक लढवणाऱ्या पक्षांनी सर्वे केले होते. प्रत्येकाला आपापली गल्ली बोळातली आपली ताकद ही कळून चुकलेली आहे या सर्वेंमधून. त्यानंतर ज्या पद्धतीनं निवडून यायचं हे एकच ध्येय डोळ्यासमोर ठेवलेले हे राजकीय पक्ष, सत्ता मिळवायची हेच अंतिम सत्य असल्यासारखं वागणारे हे राजकीय पक्ष आयाराम गयाराम संस्कृतीला कसे जवळ करतायत, म्हणजे जो निवडून येऊ शकतो, ज्याची ताकद आहे, अशा लोकांना गोळा करण्यासाठी जो जीवाचा आटापिटा करतायत. आणि त्यात मग हे जे कार्यकर्ते आहेत ज्यांना सतरंजी उचले म्हटलं जातं, आता गावखेड्यात सभा व्हायच्या मोठमोठ्या, त्यावेळेला सतरंज्या अंथरल्या जायच्या, त्यासाठी हे सतरंजी अंथरणारे कार्यकर्ते हे कायमस्वरूपी सतरंजी उचले म्हणून फेमस झालेले आहेत. पण शहरी भागात इतर ठिकाणी लाईटच्या पोलवर चढून बॅनर बांधणारा, झेंडा लावणारा, पोस्टर डकवणारा, भिंती रंगवणारा कार्यकर्ताही या सतरंजी उचल्यांच्या श्रेणीत येतो, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. या सगळ्या प्रामाणिक अप्रामाणिक कार्यकर्त्यांच्या जथ्याला कुठे ना कुठे निवडणुकीच्या दरम्यान नाराजीला सामोरं जावं लागतं.
कारण पक्ष काय करतो तर आता येन केन प्रकारेनं आपल्याला या निवडणुका जिंकायच्या आहेत म्हणून जिंकण्याची क्षमता असलेल्या लोकांना आपल्याकडे घेण्याचा प्रयत्न करत असतो. ही आत्ताची पद्धत झाली. पूर्वीच्या काळी असं नव्हतं. एक दोन दशकापूर्वी तरी असं वातावरण नव्हतं. माझा पक्ष आहे आणि माझा कार्यकर्ता आहे, त्याला मला संधी द्यायची आहे आणि त्याला निवडून आणण्यासाठी मला प्रामाणिकपणे प्रयत्न करायचे. पक्ष त्याच्या मागे ठामपणे उभा राहतोय. तो त्याच्या प्रचाराच्या पद्धतीनं, त्याच्या जनसंपर्कानं आणि त्याच्यावर जनतेचा बसणारा विश्वास किंवा न बसणारा विश्वास यामुळे तो जिंकायचा किंवा हरायचा याचा कुणाला खेद ना खंत असं काही नव्हतं. जिंकला उत्तम, हरला पुढच्या वेळेला जिंकशील किंवा दुसरा कोणीतरी जिंकेल, ही भावना होती. आता काय झालंय तर कोण जिंकू शकतो, मग तो कुठल्याही विचारधारेचा का असेना, कुठल्याही पक्षातला का असेना, त्याची पार्श्वभूमी कुठली का असेना, तो समाजात त्याला कोणी भाई, कोणी गुंड, कोणी आप्पा, कोणी अण्णा, कोणी तात्या, कुठल्याही नावाने ओळखत का असेना, आणि त्या व्यक्तीबद्दल समाजातल्या माय भगिनींच्या मनात नेमकं काय चाललंय, ज्येष्ठांच्या मनात नेमकं काय चाललंय, त्याची प्रतिमा काय, तो गल्लीतून जेव्हा निघतो तेव्हा पोरीबाळी तोंड लपून का पळतात किंवा ज्येष्ठ असे त्याला बघून थरथर का कापतात, हा विचार कधी कोणी करत नाही. तो राजकीय पक्ष हाच विचार करतो की हा कोणी का असेना, पण त्याला जर मी माझ्या जवळ घेतला तर तो निवडून येईल आणि तो निवडून आला तर माझी एक जागा वाढेल, माझं संख्याबळ वाढेल. या एकाच धोरणानं आज महाराष्ट्रातले काय भारतातले जवळपास सगळेच पक्ष अशा लोकांना जवळ करायला लागले. पूर्वी ही संस्कृती काँग्रेसची होती असं म्हटलं जायचं. आता ही संस्कृती सगळेच राजकीय पक्ष आत्मसात करून बसलेले आहेत. हे जे काही इन्कमिंग चालू आहे, पक्षप्रवेश चालू आहेत, त्या पक्षप्रवेशामुळं सतरंजी उचले इतके अस्वस्थ झालेले आहेत की मग त्यांच्या फेसबुकवरच्या पोस्ट, सोशल मीडियावरच्या पोस्ट वाचल्या की असं काळजाला भोकं पडतात, नाही का, असं बोलायचं असतं. कशाला भोकं पडतील हो? हे सगळे सतरंजी उचले कुठल्या तरी ध्येय धोरणानं राजकीय पक्षात आलेले आहेत. सध्या कीबोर्ड बडव्यांच्या भूमिकेत असलेले बरेच लोक कुठेतरी आस लावून बसलेत की पुढच्या निवडणुकीत मला नगर परिषदेला उभं करतील, त्यानंतर मला पालिकेला उभं करतील, कधीतरी मी आमदार बनेन, कधीतरी मी या राज्याचा मुख्यमंत्री बनेन. काही हरकत नाही, वाईट नाही. अशा अशा अपेक्षा असणं वाईट नाही. सगळ्यांनी मोठं व्हायचं असतं आणि सगळ्यांना मोठं व्हायची संधी मिळायला हवी, या मताचा मीही आहे.
पण मित्र, ही संधी मिळत नाही, संधी डावलली जाते, बाहेरून कोणीतरी आयात केला जातो, तेव्हा या सतरंजी उचल्यांचं रक्त खवळतं, सळसळतं आणि मग प्रतिरोध होतो. जसं नाशकात आपण भारतीय जनता पक्षात जो पाहिला की गिरीश महाजनांची जी काही मनमानी तिकडे सुरू आहे, त्या गिरीश महाजनांना काही निष्ठावंतांनी घेराव घातला, धक्काबुक्की करण्याचा प्रयत्न केला. तसाच प्रकार इतर सगळ्याच पक्षांमध्ये होताना दिसतोय. राष्ट्रवादीत काय चाललंय? ते प्रशांत जगताप पुण्याचे, तर त्यांनी तर अगदी विचारधारा आणि मग आमची मतं पटत नाहीत, आम्ही एक ध्येय घेऊन फारकत घेतली होती, मग त्यांच्याबरोबरच कसं जायचं म्हणून मग मी बाहेर पडतो, असं ते म्हणून पक्ष सोडून बाहेर आले. एका आमदारानं तर अशी घोषणा केली आहे की निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून जो माझ्यासोबत काम करतो किंवा पक्षासोबत काम करतो त्याला पक्षाने तिकीट नाही दिलं आणि तर जो दुसऱ्या पक्षात जाऊन निवडणूक लढवत असेल तर मी तो एक निष्ठावान कार्यकर्ता आहे म्हणून मी त्याचा, भले तो दुसऱ्या पक्षात गेला असला तरी त्याचा प्रचार करेन, तो अपक्ष उभा राहिला असेल तरी मी त्याचा प्रचार करेन. मग इथं त्याच्या स्वतःच्या पक्षाने जो कोणी अधिकृत उमेदवार दिलेला आहे त्याला जर पराभव पत्करावा लागला या सगळ्या गोष्टींमुळे तरी मला काही फरक पडत नाही. ही जी काही मतभिन्नता निर्माण झाली आहे, हा जो काही रोष, प्रतिरोध आणि जी काही बजबजपुरी निर्माण झालेली आहे या राजकारणामध्ये, त्यामागची कारणं जर आपण शोधायला बसलो ना तर मला वाटतं आपल्याला काही महिने लागतील एक एक मुद्द्यावर विचार करत ते मुद्दे समजून घेण्यामध्ये. कारण हा जो काही पैशांचा खेळ, खोके पेट्या, नोटांची बंडलं आणि हा जो काही माजलेला भ्रष्टाचार आहे आणि सत्तेतून पैसा आणि पैशातून पुन्हा सत्ता, हे जे काही नवीन समीकरण तयार झालेलं आहे आणि ते समीकरण राबवण्यासाठी झटणारे हे लोक बघितले, हे नेते बघितले, त्याचसोबत या नेत्यांकडे बघून त्यांच्यासारखंच कडक खादीमध्ये उद्या मलाही फिरायचं आहे, माझ्या बुडाखालची जी काही ॲक्टिवा आहे ती आता मला काही वर्षात सोडून द्यायची आहे, मलाही फॉर्च्युनरमध्ये बसायचं आहे, ह्या अपेक्षेनं वावरणारे जे सतरंजी उचले, स्वतःला सतरंजी उचले म्हणवणारे लोक खरं तर नसतात हे सतरंजी उचले. आता कोणी सतरंजा उचलत नाही, सगळ्यासाठी पैसा फेकला जातो, डेकोरेटरची माणसं येतात, त्यांची माणसं सतरंजा टाकतात, उचलूनही घेऊन जातात. सोशल मीडिया एजन्सीला काम दिलं की मग ते काय तुम्हाला बॅनर लावायचे आहेत, होर्डिंग लावायचे आहेत, फ्लेक्स लावायचे आहेत, सगळं ते करतात. कार्यकर्ता आता नेमका कोणत्या कामासाठी उरला आहे याचाही शोध घ्यावा लागेल जर आपण बसलो कधी या सगळ्या मुद्द्यांचा विचार करायला तर. या सगळ्या बजबजपुरीला बघितल्यानंतर काही लोकांना असं वाटेल की मरू दे ती निवडणूक, मरू दे ते राजकारण, पण यातही कुठेतरी एक आशेचा किरण आपल्या समोर येतो. आता ज्या निवडणुका झाल्या ना नगर परिषदेच्या, नगरपंचायतींच्या, त्यात यवतमाळ जिल्ह्यातल्या नेर शहरामध्ये एक तरुण आहे, त्याचं नाव सचिन कराळे. त्याला त्या पंचक्रोशीत जांभा म्हणून ओळखतात. आता कोकणात जांभा नावाचा एक दगड असतो, पण तो इतका उपयुक्त असतो की, आणि तो उपयुक्त काय, तो एवढा लोकप्रिय आहे की त्या जांभ्याचं घर बांधलं जातं. आणि असाच जांभा नावाचा हा जो तरुण आहे तो समाजासाठी कसा कणखरपणे काम करतोय. एकतर हा बिचारा, त्याचं काय घरदार आहे की नाही, त्याच्या मागे कुटुंब आहे की नाही, याबद्दल कुणाला माहिती नाही. मलाही तेवढी पुरेशी माहिती मिळालेली नाही आहे. पण हा घरदार नसल्यामुळे कधी मंदिरात झोपतो, कधी कुठल्या तरी सार्वजनिक आरोग्य जे केंद्र आहे त्या केंद्राच्या ओसरीत झोपतो. म्हणजे याचा असा ठावठिकाणा नाही. असा हा तरुण निवडणुकीला उभा राहतो. याच्याकडे खरं तर आर्थिकदृष्ट्या असं ठोस असं काही कमाईचं साधन नाही, त्यामुळे पैसा नाही. ज्या बाजूला पैशांचा महापूर येतो निवडणुकीच्या काळात, पैसे वाटले जातात, एकेका मताला 15-15, 20-20 हजार रुपये दिले गेलेत असं आपण ऐकून आहोतच. त्या परिस्थितीमध्ये, त्या युगात हा सचिन कराळे उर्फ जांभा नेर शहरातून निवडणूक जिंकून येतो, एकही रुपया खर्च न करता, निव्वळ आणि निव्वळ त्याच्या पूर्वपुण्यामुळे. हा ज्या पद्धतीनं समाजासाठी समर्पित भावनेनं काम करत आलाय, कधीही रात्री अपरात्री कुठली रुग्णसेवा असो किंवा इतर कुठली कामं असो, त्या कामासाठी जेव्हा याला फोन केला जातो, हा जिथे असेल तिथून हा डोळे चोळत उठून धावत पळत सर्वसामान्यांच्या मदतीला येतो. हा काही नगरसेवक नाही, आमदार नाही, कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता नाही, याचे काही फार मोठे कनेक्शन्स नाही आहेत. समर्पित भावनेनं सेवा करायची हे जे काही त्याच्या अंगी बाणवलं गेलेलं आहे, त्या एका त्याच्या या सद्गुणामुळे तो या पंचक्रोशीत इतका लोकप्रिय झाला आणि त्याने चमत्कार घडवून दाखवला की बाहेर कितीही बरबटलेलं वातावरण असलं तरी त्या वातावरणातून कमळ उगवतंच उगवतं. ते चिखलातून जसं एखादं कमळ उगवतं. आता या कमळाचा भारतीय जनता पक्षाशी संबंध लावू नका. भारतीय जनता पक्ष आणि इतर सगळे राजकीय पक्ष सध्या काय मारामाऱ्या करतायत, हाणामाऱ्या करतायत ते आपण पाहतोय. त्यामुळं मी एक उदाहरण, एक उपमा म्हणून सांगितलं की चिखलातून कमळ उगवतं, तसं हे यवतमाळमध्ये नेर शहरात हे कमळ उगवलं आहे, त्याचं नाव आहे सचिन कराळे. सत्तेचा भस्मासूर एका बाजूला असा मदमस्त अवस्थेत आपल्यासमोर येत असताना कुठेतरी आशेचा किरण या सचिन कराळेच्या माध्यमातून आपल्यासमोर आला आहे. हे काही हेही नसे थोडके असं म्हणावं लागेल. कारण कसं आहे की अमावस्येच्या काळोख भरल्या काळ्या मिट्ट रात्रीनंतर पुन्हा एकदा पहाट होत असते आणि सूर्यदेव आपलं दर्शन देतात आणि त्यानंतर स्वच्छ लख्ख असा प्रकाश पडतो आणि त्या प्रकाशमान झालेल्या दिवसात आपल्याला पुन्हा चांगली कामं करण्याची ऊर्जा मिळते.
आदली रात्र अमावस्येची होती, काळोखी होती, भीतीदायक होती, मनावर एक मळब निर्माण करणारी होती. ते सगळं विसरून आपण त्या स्वच्छ सूर्यप्रकाशात चांगली कामं करायला बाहेर पडतो. सचिन कराळे, यवतमाळ जिल्ह्यातल्या या नेर शहरातला हा नवनियुक्त लोकप्रतिनिधी, हे त्या स्वच्छ सूर्यप्रकाशाचं एक उत्तम उदाहरण आहे. अशा चांगल्या सकारात्मक गोष्टींकडेही आपण पाहायला हवं, कारण एका बाजूला ज्या पद्धतीनं अंधकार पसरला आहे त्यामुळं खरोखर मनावर मळब दाटत चाललेलं आहे. आणि हे मळब जर दूर करायचं असेल तर सचिनसारख्या, ज्याला जांभा म्हणतात, त्या जांभासारख्या या उगवत्या सूर्याला आपण नमस्कार करायला हवा. एकंदरच आजचं जे काही माझं विवेचन आहे ते नेहमीच्या पठडीतलं नव्हतं. नेहमीचे यशस्वी कलाकार वगैरे आपण जे आणतो, उद्धवजी, संजय राऊत, देवेंद्र फडणवीस, राज ठाकरे, यापैकी कुणीच आज या विवेचनात नव्हतं. आज कोण होतं तर सचिन कराळे उर्फ जांभा आणि त्याच्या आधी जे काही घडलं, जी बजबजपुरी, त्याचं दर्शन कित्येक लोकांना आवडणार नाही, पटणार नाही, रुसणार नाही. ज्यांना पटेल त्यांनी मनावर जरूर घ्यावं आणि जर पटलं असेल तर हे जे विवेचन आहे ते तुमच्या मित्रपरिवारात फॉरवर्ड जरूर करावं. मी तुर्तास इथेच थांबतो. तुमची मतं अर्थात कमेंट्समधून जरूर व्यक्त करा. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar DIGI9. धन्यवाद, नमस्कार.